आणि आता बातमी येते ajmer express संदर्भातली. ओव्हरहेड वायर तुटलेली आहे. पालघर रेल्वे स्थानकाजवळची घटना समोर येते आणि त्यामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. अप आणि डाऊन मार्गावरच्या लोकल ह्या ठप्प झालेल्या आहेत. वाहतूक पूर्ववत व्हायला तासभर लागू शकतो. ऐन संध्याकाळच्या वेळी अशा प्रकारची घटना समोर येते. पालघर रेल्वे स्थानकाजवळची ही घटना आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या 30 ते 35 मिनिटं या विलंबाने धावत आहेत. संतोष पाटील आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. संतोष, नेमकी किती वाजताची घटना आणि सध्याची वाहतुकीची स्थिती काय?
अश्विन, ही साधारण अर्धा तासाच्या आसपासची जी घटना आहे. बांद्रा ajmer express ही पालघर रेल्वे स्थानकावर आली आणि अचानक मोठा आवाज झाला आणि जी अप लाईनवरची overhead wire आहे, त्याच्यानंतर सायडिंगची overhead wire, दोन्ही overhead wire आहेत त्या तुटल्या आणि त्याच्यामुळे ही घटना घडलेली आहे. आता सर्व ज्या अप आणि डाऊनच्या गाड्या आहेत त्या वेगवेगळ्या स्थानकावर थांबवून ठेवण्यात आलेल्या आहेत. सर्व जी पश्चिम रेल्वेची वाहतूक आहे ती ठप्प झालेली आहे. साधारण 30 ते 35 मिनिटं उशिराने आता सध्या ही वाहतूक आहे ती सुरू आहे आणि अजूनही ही जे दुरुस्तीचे काम आहे ते तातडीने हाती घेण्यात आलेलं आहे. मात्र साधारण एक तास साधारण लागण्याची शक्यता आहे ती आता सांगण्यात येते. मात्र आता चाकरमाने आहेत ते mumbai कडून gujarat कडे जाणारे किंवा पालघरकडे येणारे मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे ही वाहतूक खोळंबल्याने त्यांना सुद्धा आता त्रास सहन करावा लागणार आहे. अश्विन.
संतोष, धन्यवाद या माहितीबद्दल.